विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बी ए भाग दोन सेमिस्टर चारमध्ये अधिकोषण विषय शिकताना आपण भूविकास बँकेची कार्ये, Functions of Land Development Bank बघू. शेतीसाठी दीर्घमुदतीच्या कर्जाची आवश्यकता असते. असा कर्जपुरवठा करण्यासाठी भूविकास बँकांची स्थापना करण्यात आली आहे. तालुका व जिल्हा स्तरावर प्राथमिक भूविकास बँका कार्यरत असून राज्यस्तरावर राज्य किंवा मध्यवर्ती भूविकास बँक कार्यरत आहे. त्यामुळे भूविकास बँकेची प्राथमिक भूविकास बँक व राज्य भूविकास बँक अशी द्विस्तरीय रचना आढळून येते. प्राथमिक भूविकास बँक व राज्य भूविकास बँक या दोन्ही बँकांची कार्ये आपण पाहू. तर सुरुवातीला प्राथमिक भूविकास बँकेची कार्ये आपण पाहू. तर या बँकेचं पहिलं कार्य आहे ठेवी स्वीकारणे. प्राथमिक भूविकास बँक ठेवी स्वीकारण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते. जनतेकडून ठेवी स्वीकारून त्यांच्या आधारे ही बँक गरजू शेतकऱ्यांना कर्ज देते. त्यानंतर दुसरं कार्य आहे शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीची कर्जे देणे. शेतीसाठी शेतकऱ्यांना अल्प व्याजदराने दीर्घ मुदतीची कर्जे उपलब्ध करून देणे हे प्राथमिक भूविकास बँकांचे महत्त्वाचे कार्य आहे. असे कर्ज प्रामुख्याने शेतजमीन खरेदी, कृषी यंत्रसामग्री खरेदी, विहीर खोदणे, जमिनीचे सपाटीकरण करणे, सिंचन सुविधा निर्माण करणे इत्यादी कार्यासाठी दिले जाते. दीर्घमुदतीचे कर्ज सामान्यतः पंधरा ते वीस वर्षे मुदतीचे असते. त्यानंतर दुसरं म्हणजे शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योगांना कर्ज पुरवठा करणे. ग्रामीण भागात शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योग स्थापन करण्यासाठी प्राथमिक भूविकास अधिकोष कर्ज पुरवठा करते. दाल mill, rice mill, oil mill, ginning pressing इत्यादी शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योगांना ही बँक कर्ज पुरवठा करते. त्यामुळे ग्रामीण भागात निरनिराळे लघुउद्योग स्थापन होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळते. त्यानंतर चौथे कार्य आहे गोदाम बांधण्यासाठी कर्ज पुरवठा करणे. ग्रामीण भागात शेतमालाच्या साठवणुकीची समस्या गंभीर आहे. शेतमाल साठवण्याची व्यवस्था नसल्यास शेतकऱ्यांच्या शेतमालाचे प्रचंड नुकसान होते. तसेच त्यांना शेतीतून शेतमाल निघाल्याबरोबर मिळेल त्या भावात व्यापाऱ्यांना विकावा लागतो. त्यामुळे त्यांचे मोठे आर्थिक नुकसान होते.
प्राथमिक भूविकास बँक गोदाम बांधण्यासाठी कर्ज देत असल्यामुळे ग्रामीण भागात गोदामांची सोय उपलब्ध होऊन अशा गोदामांमध्ये शेतकरी आपला माल सुरक्षित साठवून ठेवू शकतात. तसेच योग्य किंमत मिळेपर्यंत अशा मालाच्या तारणावर शेतकऱ्यांना कर्जसुद्धा उपलब्ध होते. त्यानंतर पाचवे कार्य आहे जुन्या कर्जाची परतफेड करण्यासाठी कर्ज पुरवठा करणे. प्राथमिक भूविकास बँक शेतकऱ्यांना त्यांच्यावरील जुन्या कर्जाची परतफेड करण्यासाठी सुद्धा कर्ज देते. त्यामुळे शेतकरी जुन्या कर्जातून मुक्त होऊन त्यांची बाजारातील पत वाढण्यास मदत होते. अशा प्रकारे ही प्राथमिक भूविकास बँकेची कार्ये आहेत. यानंतर आपण पाहू राज्य भूविकास अधिकोषाची कार्ये, Functions of State Land Development Bank. तर राज्य भूविकास अधिकोषाच्या कार्यामधलं पहिलं कार्य आहे भांडवल उभारणी करणे. राज्य भूविकास बँकेला आपल्या कार्यक्षेत्रातील प्राथमिक भूविकास बँकांना कर्ज देण्यासाठी तसेच अन्य कारणांसाठी भांडवल उभारणी करावी लागते. त्यासाठी ती जनतेकडून ठेवी स्वीकारून व कर्जरोख्यांची विक्री करून भांडवल उभारणी करते. त्यानंतर दुसरे कार्य आहे प्राथमिक भूविकास बँकांना दीर्घ मुदतीची कर्ज देणे. राज्य भूविकास बँक आपल्या कार्यक्षेत्रातील प्राथमिक भूविकास बँकांना दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देते. अशा कर्जाच्या आधारावरच प्राथमिक भूविकास बँका गरजू शेतकऱ्यांना विविध कारणांसाठी कर्ज देऊ शकतात. त्यानंतर तिसरं कार्य आहे मध्यस्थ म्हणून कार्य करणे. राज्य भूविकास बँक एका बाजूला नाबार्ड तर सरकार एका बाजूला नाबार्ड व सरकार तर दुसऱ्या बाजूला प्राथमिक भूविकास बँका यातील मध्यस्थ म्हणून भूमिका बजावते. त्यामुळे प्राथमिक भूविकास बँका व नाबार्ड यांच्यात समन्वय प्रस्थापित होण्यास मदत झाली आहे. त्यानंतर चौथे कार्य आहे प्राथमिक भूविकास बँकांवर नियंत्रण ठेवणे. राज्य भूविकास बँक आपल्या कार्यक्षेत्रातील प्राथमिक भूविकास बँकांच्या दैनंदिन कामकाजावर देखरेख ठेवते. त्यामुळे प्राथमिक भूविकास बँकांच्या कामकाजात शिस्त व पारदर्शकता निर्माण होण्यास मदत होते. राज्य भूविकास अधिकोष प्राथमिक भूविकास अधिकोषांना अडचणीच्या प्रसंगी मदत व मार्गदर्शन करते. तिच्या मार्गदर्शनामुळे व नियंत्रणामुळेच प्राथमिक भूविकास अधिकोषांचे कार्य सुरळीतपणे चालते. आणि शेवटचे कार्य आहे ग्रामीण विकासाला चालना देणे. अलीकडील काळात राज्य भूविकास बँकेने ग्रामीण विकासाचे उद्दिष्टही डोळ्यासमोर ठेवल्याने नाबार्डच्या मदतीने ती ग्रामीण भागात पायाभूत सुविधा निर्माण करणे, जलसिंचन योजना, कृषीपूरक व्यवसाय, अपारंपरिक ऊर्जा प्रकल्प इत्यादी कारणांसाठी सुद्धा दीर्घ मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देते. त्यामुळे ग्रामीण विकासाला चालना मिळण्यास मदत झाली आहे. अशा प्रकारे राज्य भूविकास बँकेची ही प्रमुख कार्ये आहेत.